प्रथमतः सर्वांना नमस्कार. 17 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेल्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षेचा निकाल कसा पाहावा व नवसाक्षरांची प्रमाणपत्रे NIOSच्या ऑफिशियल वेबसाईटवरून कशा पद्धतीने डाउनलोड करावीत याबद्दल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम NIOSच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाण्यासाठी NIOS म्हणून सर्च करावे. एंटर करावे. एंटर केल्यानंतर खाली देण्यात आलेल्या या लिंकवरती क्लिक करावे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर NIOSच्या ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर NIOSने घोषित केलेल्या वेगवेगळ्या परीक्षांचे निकाल आपल्याला पाहायला मिळतील. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी देण्यात आलेला उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा म्हणजेच 17 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेल्या FLNAT Foundational Literacy and Numeracy Test म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षेचा निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी मार्कशीट कम सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नवसाक्षरांची प्रमाणपत्रे डाउनलोड करण्यासाठी वेब पेज आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एनरोलमेंट नंबर या ठिकाणी आपल्याला समाविष्ट करायचा आहे. त्यानंतर परीक्षेचे वर्ष या ठिकाणी ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर परीक्षा कोणत्या महिन्यात घेण्यात आलेली तो महिना या ठिकाणी ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करून खाली देण्यात आलेला कॅप्चा या ठिकाणी आपल्याला जसाच्या तसा या ठिकाणी समाविष्ट करून सबमिट करायचे आहे. सर्वप्रथम या ठिकाणी एनरोलमेंट नंबर समाविष्ट करूया. एनरोलमेंट नंबर म्हणजे तो असाक्षर परीक्षेच्या दिवशी ज्या परीक्षा केंद्रावर म्हणजे ज्या शाळेमध्ये परीक्षा देण्यासाठी आला त्या शाळेचा UDISE code म्हणजेच 11 अंकी UDISE code plus त्या असाक्षराला देण्यात आलेला 3 अंकी बैठक क्रमांक म्हणजे 14 अंकी परीक्षा क्रमांक या ठिकाणी आपल्याला समाविष्ट करायचा आहे. तो आपण या ठिकाणी समाविष्ट करूया. त्यानंतर परीक्षेचा सिलेक्ट इयर हे ड्रॉपडाऊनमधून आपण सिलेक्ट करूया. परीक्षा 2024 म्हणजे 17 मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेली होती. त्यानंतर परीक्षेचा महिना मार्च या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया. त्यानंतर हा देण्यात आलेला कॅप्चा जसाच्या तसा खालील रखान्यामध्ये आपण समाविष्ट करूया.
कॅप्चा समाविष्ट केल्यानंतर खाली देण्यात आलेल्या सबमिट या बटनावरती क्लिक करूया. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर नवसाक्षराचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळते. प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी देण्यात आलेल्या प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करा. नवसाक्षराचे प्रमाणपत्र डाउनलोड करून सेव्ह करण्यासाठी सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करा आणि PDF save करा.